नमस्कार. आज जरा एसटी महामंडळाचे आमचे जे मित्र आहेत त्यांच्यासाठी म्हटलं काहीतरी बोलावं, कारण त्यांची बरीच मागणी आहे की आम्हीसुद्धा EPSवाले आहोत आणि आमचं काय होतं आहे, तुम्ही तुमचे लोक भरपूर काम करतायत, कविश डांगे साहेब आहेत किंवा प्रवीण वाघ आहेत, हे सगळे लोक काम करतायत. आणि या अनुषंगाने एक महत्त्वाची तुम्हाला मी माहिती सांगणार आहे की आमचे एक मित्र आहेत, त्यांनी मला एक पत्र पाठवलं होतं रेफरन्ससाठी. EPF 95 स्कीममधल्या STमधले कर्मचारी आहेत, त्यांनी 880 कर्मचाऱ्यांनी अर्ज केले होते कोल्हापूर त्यांचं विभागीय कार्यालयामध्ये, आणि ते सगळे त्यांनी नाकारलेले आहेत. आता हे नाकारलेले आहेत याची कारणं काय आहेत वगैरे ही सगळी गोष्ट खूप मोठी आहे आणि त्याचा अभ्यास आपला चालू आहे. आत्ता मी का आलो, अभ्यास माझा व्हायचा आहे, मग मी का आलो, तर आत्ता विषय असा आहे की विधानसभेच्या तारांकित प्रश्नोत्तरांच्या यादीमध्ये जे काही दोन एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न आले होते त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. आणि त्याचा संबंध पहिला जो विषय आहे तो म्हणजे धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजनेत असा एक प्रश्न आला होता, कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याबाबत. तर त्याच्यावरती परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवर राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजना घोषित करण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत कोणत्याही कर्मचाऱ्यांवर गुरुकृपा हॉस्पिटल अथवा अन्य कोणत्याही विशिष्ट हॉस्पिटल अथवा संस्थेमार्फतच सदरच्या वैद्यकीय चाचण्या करण्यासाठी सक्ती करण्यात आलेली नसून कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार झालेला नाही. आता हा प्रश्न क्रमांक आहे 2792, ॲडव्होकेट अनिल परब यांनी विचारला होता. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय एसटी कर्मचाऱ्यांसाठी आहे तो म्हणजे असा आहे, पृष्ठ क्रमांक 22वरती जे इतिवृत्त आलेलं आहे आमच्याकडे त्याच्यामध्ये पृष्ठ क्रमांक 22वरती आहे, राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेली रक्कम भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळाकडे जमा केली नसल्याबाबत. तर 2810 नंबरचा हा प्रश्न होता. ॲडव्होकेट अनिल परब, शशिकांत शिंदे, डॉक्टर परिणय फुके, प्रवीण दरेकर, निरंजन डावखरे, श्री प्रसाद लाड, सदाशिव खोत, वसंत खंडेलवाल, श्रीमती उमा खापरे आणि श्रीमती चित्रा वाघ यांनी 12 मार्च 25 रोजी दिलेल्या उत्तराच्या संदर्भाने सन्माननीय परिवहन मंत्री यांनी आता पुढचा खुलासा करावा अशी त्यांनी मागणी केली होती.
87,000 कर्मचारी आणि अधिकारी यांच्या पगारातून कपात केलेली, लक्षात घ्या, कपात केलेली पगारातून, पगार म्हणजे तुमचे कष्टाचे पैसे, तर त्यातनं कपात केलेले 1240 कोटीची रक्कम एसटी महामंडळाने भविष्य निर्वाह निधी म्हणजे PF ट्रस्टकडे भरली नसल्याने गुंतवणुकीवरील रुपये 100 कोटींची व्याजाची रक्कम बुडाल्याची माहिती एसटी कर्मचारी संघटनेच्या सरचिटणीसांनी दिली आहे. असल्यास एसटी कर्मचाऱ्यांची रुपये 1240 कोटीची रक्कम PF ट्रस्टमध्ये न भरण्याची कारणं काय आहेत आणि 2018 पासून महागाई भत्ता मिळाला नसल्याने कर्मचारी नाराज आहेत हेही खरे आहेत का? असल्यास मार्च 25 अखेर एसटी कामगारांच्या वेतनातून कपात करून घेतलेली 1186 कोटी अंशदानाची रक्कम महामंडळाकडे स्थगित असल्याचं निदर्शनास आलं असून कामगारांना गेल्या 6 महिन्यापासून भविष्य निर्वाह निधीमधून अग्रिम मंजूर करण्यात आलेलं नाही. हे खरं आहे काय? असल्यास सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीमुळे मिळणाऱ्या निधीतून राप कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यास पुरेसा निधी नसल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे PF आणि ग्रॅज्युएटीची रक्कम भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळास, उपदान निधी विश्वस्त मंडळास अदा करण्याबाबत सद्यस्थिती काय आहे? आणि त्या पुढचा भाग असा आहे की 100 कोटीचं व्याज भरून काढण्याच्या दृष्टीनं आणि एसटी महामंडळास आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्याच्या दृष्टीनं शासनानं कोणती कारवाई केली आणि करण्यात आली आहेत आणि त्याच्या विलंबाची कारणं काय याबाबतचा खुलासा विचारण्यात आला होता आणि हा खुलासा त्यांनी दिलेला आहे. सर्वात महत्त्वाची बाब लक्षात घ्या, पेन्शनचं काय होणार हे नंतरचं, आधी भविष्य निर्वाह निधी जो आपण जो पगारातनं देतो त्याचं काय झालं ते बघा. भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळास राज्य परिवहन महामंडळाकडून वेळोवेळी निधी वर्ग न झाल्यामुळे, लक्षात घ्या, वर्ग झालेला नाही, गुंतवणूक करता आलेली नाही, यामुळे भनिनी विश्वस्त मंडळास त्यावरील व्याजाचे उत्पन्न मिळालेले नाही. म्हणजे तुमच्या पगारातनं पैसे कापले परंतु ते भनिनी विश्वस्त मंडळ म्हणजे भविष्य निर्वाह निधीचा जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टला वर्ग केलेले गेलेले नाहीत. आता ते पैसे त्यांच्याकडे मिळालेले नाहीत, त्यामुळे त्याच्यापासून त्यांना कोणतंही उत्पन्न मिळालेलं नाही असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. निधीची कमतरता असल्यामुळे भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळास वर्ग करणे प्रलंबित आहे. त्रिसदस्यीय समितीच्या अहवालानुसार महागाई भत्त्याच्या प्रलंबित थकबाकीबाबत महामंडळाची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर राज्य परिवहन मंडळाच्या स्तरावर योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे. एक लक्षात घ्या, तुमच्या पगारामधलं जे अंशदान आहे आणि स्वतःचं जो भाग आहे हा स्वतःचा भाग आहे, हा तुमचा एखाद्या वेळेस तुम्ही मिळवाल कसा तरी, परंतु अंशदान जे आहे हे कंपनीने तुम्हाला द्यायचं असतं. आणि त्याच्यातला महत्त्वाचा एक हिस्सा जो असतो तो 1250 रुपयाचा आता हिस्सा जो आहे तो आपल्याला EPS योजनेमध्ये 95च्या योजनेमध्ये भरणा करायचा असतो. आणि हा जर का भरणा तुम्ही वेळेवर केला नाहीस तर त्याच्यावरती दंड पडतो, त्याचं व्याजही भरायला लागतं. आणि ही रक्कम जर का भरली गेलेली नसेल तर EPF काय म्हणणार आहे, XYZ या क्रमांकाच्या किंवा या नावाच्या कर्मचाऱ्याच्या नावे आमच्याकडे अमुक वर्ष भरणा झालेली नाही, त्यामुळे त्याचं ते गृहीतच धरणार नाही आहेत. हा त्याच्यातला महत्त्वाचा विषय आहे. आता याच्यामध्ये राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीतून एप्रिल 25 पर्यंतचे भविष्य निर्वाह निधी अग्रिम प्रदान करण्यात आलेले आहेत. आणि माहे एप्रिल 2025 अखेरची सद्यस्थिती म्हणजे प्रलंबित रक्कम किती आहे बघा. भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळाला देणे आहेत 1270.72 कोटी आणि ग्रॅज्युइटीचे आहेत 1234.19 कोटी. म्हणजे उपदान ही केंद्रीय कायद्याप्रमाणे निवृत्त झाला माणूस की त्याला एक महिन्याच्या आत ग्रॅज्युइटीची रक्कम द्यावी लागते, हा कायदा आहे. आणि जर एखादा कर्मचारी मयत झाला आणि त्याचे वारस जर का निश्चित नसतील तर ती रक्कम लेबर कोर्टात भरून ठेवावी अशा गाईडलाईन्स आहेत दिलेल्या. पण कंपनीकडे कुठल्याही परिस्थितीमध्ये उपदानाची म्हणजेच ग्रॅज्युएटीची रक्कम ही स्वतःकडे ठेवता येत नाही, हा भारताचा कायदा आहे. आता कर्मचारी ठेव विमा निगडीत रुपये 22.24 कोटी योजना विश्वस्त मंडळ कामगारांच्या वेतनातील वैधानिक वजावटीची रक्कम अन्यत्र गुंतवलेली नाही. आणि 5 शासनामार्फत राज्य परिवहन महामंडळास सवलत मूल्याची प्रतिपूर्ती करण्यात येते, असं सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अगदी सत्य सांगितलेलं आहे, खरं सांगितलेलं आहे. तर आपण जीवाचा आटापिटा करून 50 प्रवाशांचं जबाबदारी घेऊन आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ST नेतो, दुरुस्त करतो, तिकीटं वाटतो, रात्र रात्र जागतो आणि आपल्या वृद्धापकाळाची व्यवस्था ही मायबाप सरकारने, म्हणजे आत्ता STचे मालक जे आहेत ते म्हणजे सरकार आहे. हीच जर का कुठली खाजगी कंपनी असती तर आपण कोर्टामध्ये गेलो असतो, केस झाली असती, ताबडतोब त्याचा निकाल लागला असता, मालकाला दंड झाला असता, मालकाची प्रॉपर्टी विकून तुम्हाला उपदान मिळालं असतं. पण मायबाप सरकार आपलं आहे आणि आपले 1200 आणि 1200 असे 2400 कोटी रुपये हे आज ST महामंडळाकडे थकीत आहेत. ह्याच्यातला मार्ग कसा निघणार? STची परिस्थिती कोरोना काळामध्ये अतिशय गंभीर झाली होती, मान्य आहे. त्या काळामध्ये अजिबात कुठली गाडीच धावली नाही, कामही नव्हतं.
ते 2 वर्ष जर का ती वजा केली तरीसुद्धा बाकीच्या कालावधीतलं जे काय आहे मूल्य जे आहे कर्मचाऱ्यांच्या वेतनाचं, हे पूर्णपणे अदा करणं ही एक चांगला एम्प्लॉयर म्हणून एसटी महामंडळाची जबाबदारी आहे आणि यातून काही ना काहीतरी मार्ग काढतील असा आशावाद आपण ठेवायचा. परंतु तोपर्यंत जे व्याजाचं उत्पन्न बुडतंय, कारण एसटीने ते पैसे स्वतः वापरले असावेत असं आत्ता ह्या सगळ्या उत्तरामधून दिसतंय. हे विधानसभेत झालेलं प्रश्नोत्तराचं मी तुम्हाला वाचन करून दाखवलं आहे. हा विषय तुमच्यापर्यंत किती पोचला आहे मला माहीत नाही. आता जर का EPFकडे म्हणजे विश्वस्त मंडळाकडेच जर का तुमचे पैसे जमा नसतील तर ते EPFकडे कसे जाणार? आणि एसटीने जी काय रचना केलेली आहे ना, तर त्याच्यामध्ये असं आहे की नागपूरचा कर्मचारी एका वेगळ्या CPF ट्रस्टचा मेंबर असतो, म्हणजे एका वेगळ्या EPF कार्यालयाचा मेंबर असतो, पुण्याचा वेगळा असतो, रत्नागिरीचा वेगळा असतो. म्हणजे जी काय केंद्रीय भविष्य निर्वाह निधीची कार्यालय आहेत, रिजनल कार्यालय आहेत, त्या रिजनल कार्यालयामध्ये सगळ्या कार्यालयांमध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी अकाउंट आहेत. म्हणजे समजा एक माणूस आहे, त्याची नागपूरहून पुण्याला बदली झाली तर त्याचं CPF ते तिथला संपला विषय, नागपूर कार्यालयामध्ये थांबला. त्याच्यानंतर तो पुण्याला आला, मग पुणे रिजनमध्ये जे काय EPFचं ऑफिस आहे त्याच्यामध्ये ह्याचा परत म्हणजे UAN number आपण म्हणतो, पूर्वी आधार कार्ड नव्हती आणि कुठल्याही प्रकारचा असा एक नंबर नव्हता. तेच आपण जर का बघितलं तर MSEBने काय केलं की पहिल्यापासून सेंट्रलाइज नंबर काढले CPFचे. त्यामुळे कसं झालं की एक एम्प्लॉई आहे तो कुठेही बदली होऊन जाऊ दे. आता वरिष्ठ कर्मचारी आहेत त्यांच्या बदल्या खूप ठिकाणी होतात, कनिष्ठ कर्मचारी आहेत ते विनंती बदली करून मूळ गावी जातात. बीडचा माणूस कोकणामध्ये येतो, कोकणातला माणूस कुठेतरी सांगलीला नोकरीला लागतो, ते परत मूळ गावी जातात. त्यावेळी त्यांचा जर का क्रमांक एकच असेल, एकच खातं असेल तर त्याचे सलग सगळे नोकरीची वर्ष, नोकरीचे पैसे किती भरले गेले, ही सगळी रिटायरमेंटनंतर लागणारी महत्त्वाची माहिती आहे. कारण आता रिटायरमेंटनंतर तुम्हाला जगायचं तर असतंच ना, कारण जेमतेम नोकरीमध्ये तुम्ही 25 ते 30 वर्ष असता, आधी TTS असता, त्याच्यानंतर मग ॲक्च्युली पेरोलमध्ये गेल्यानंतर ST कर्मचारी 22 ते 32 वर्षापर्यंत नोकरी करतो, त्यापेक्षा जास्ती करत नाही. मग उरली किती वर्ष तुमची जी आहेत 60पासून पुढची जी काय 20-22 वर्ष तुमचं जे काय आयुष्य शिल्लक आहे एवढे कष्ट केल्यानंतरचं, ते तरी सुखासमाधानाने जाण्यासाठी काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे. आणि अर्थात आम्ही हे सगळं बघतोय, आमच्या सर्व ST महामंडळामधले निवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्या सर्व परिवाराचं दुःख बघतोय. त्यातल्या त्यात एक बरं झालं, मधल्या काळामध्ये ST कर्मचाऱ्याच्या मुलाला त्याच्या जागेवरती नोकऱ्या मिळायला लागल्या, त्यामुळे त्यांच्याकडे एक माणूस तो जो काय कमी होत होता कमावणारा, तो कमवत राहिला. त्यामुळे फार मोठा त्याचा अगदी हे झाला नाही, विस्फोट झाला नाही. जो शिकणारा होता, जो चांगला वागणारा होता, जो चांगला पुढे जाऊ शकणारा होता तो पुढे गेला. अदरवाईज कोणी हेल्पर झालं, कोणी क्लार्क झालं, कोणी ड्रायव्हर झालं, कोणी कंडक्टर झालं. पण वारसांना नोकरी देण्याचं जे धोरण एसटीने ठेवलं होतं त्यामुळे कुटुंब उघड्यावर पडली नाहीत. पण त्या माणसाला मात्र त्यांनी पूर्ण अगदी म्हणजे काहीही मिळालं नाही, हे आपल्याला खेदाने इथं नमूद करायला असं वाटतंय. आजही उपदानाची रक्कम मिळण्यासाठी 2-2, 3-3 वर्ष जावी लागल्याचं उदाहरण मी स्वतः ऐकलेलं आहे. जवळची माणसं आहेत आमच्या, त्यांनी मला सांगितलं आहे मला ग्रॅज्युएटीचे पैसे मिळायला इतके दिवस लागले. आता याच्याबद्दलचे सगळे पुरावे वगैरे सादर करणं हे काही योग्य नाही आहे, उगीचच कोणाचे तरी नावं वगैरे घ्यायची. तर मित्रांनो, तुमच्या सर्व संघटनांनी आणि विशेष करून स्वतः सरकारने तुमच्याबद्दल अधिक जागरूक व्हावं. तुमचे सगळे जे पैसे आहेत ते वेळच्या वेळी योग्य ठिकाणी भरले जावेत एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आत्ता थांबतो. आणखीन माझ्याकडे भरपूर माहिती कलेक्ट केलेली आहे. आमचे मित्र एक आहेत, वकील आहेत, तर त्यांनी एसटी कर्मचाऱ्यांबद्दल पूर्ण माहिती गोळा केलेली आहे आणि त्यांनी ती मला सांगितलेली आहे. ती टप्प्याटप्प्याने मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात हा व्हिडिओ तुमच्या कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे तुम्ही किती कष्ट घेताय यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. कारण महत्त्वाचं असं आहे की जर कोणाला इंटरेस्ट नसेल तर मी तरी कशाला उगीच तोंडाची बडबड करू. तर त्यामुळे जमलं, बरं वाटलं तर तुम्ही तुमच्या सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना आणि महत्त्वाचं म्हणजे जे आत्ता सेवेत आहेत त्यांना कळवा, हा व्हिडिओ दाखवा आणि कुठेतरी जागृती निर्माण झाली तर होऊ दे, एवढीच माझी विनंती.